ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महर्षी गौतम गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठानतर्फे आयोजित वज्रोत्सव भारती कार्यक्रम प्रसंगी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या अमृत महोत्सवी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धर्मगुरू स्वामी श्री अमृताश्रम महाराज तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे वेदाचार्य रवींद्र पैठणे गुरुजी, डॉक्टर सचिन पडेकर, डॉक्टर विद्याधर प्रभाळ उपस्थित होते. महर्षी गौतम गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठान नाशिक या गुरुकुलाच्या वतीनं दक्षिणाम्नाय श्री शृंगेरी शारदा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य श्री भारतीतीर्थ महास्वामीजी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जगभरातील विविध मठ, मंदिर आणि वेदपाठशाळांमध्ये वज्रोत्सव भारती अंतर्गत वर्षभर विविध उपक्रम आयोजित केले जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून तृतीयेच्या मुहूर्तावर प्रतिष्ठानच्या वतीनं बुधवारी तीस मेला सायंकाळी सहा वाजता शंकराचार्य न्यासाच्या कुर्तकोटी सभागृहात धर्मगुरू स्वामी श्री अमृताश्रम महाराज यांचं प्रवचन झालं.
आणि जगातल्या दिग्गज विद्वानांच्या पैकी एक शिरोमणी आचार्य म्हणून ज्यांच्याकडं सगळं जग पाहतं अशी अविच्छिन्न परंपरा असलेली शृंगेरी आणि शृंगेरी दक्षिणाम्नाय परंपरेत महाराष्ट्र भौगोलिक त्यांच्या अखत्यारीत येतो आणि नाशिक या तीर्थावर त्यांची कृपादृष्टी आहे. मला या सोहळ्याला निमंत्रण ज्यांनी दिलं ते वारकरी परंपरेचे उपासक, हितचिंतक, समीक्षक आणि याहीपेक्षा थोरलं नातं रामानुज परंपरेतील उद्धव महाराज मुल्हेरकरांच्या वंश परंपरेतले आदरणीय पंडित गुरुजी. केलेलं प्रवचन, व्याख्यान ही स्वयंपाकातली शिळी दशमी असते, परंतु जुना नियम असा आहे, दुधातली जुनी दशमी आणि थालीपीठ हे ज्या दिवशी केलं त्यापेक्षा दुसऱ्या दिवशी चविष्ट लागतं. अन्नपदार्थ आम्लपित्त वाढवतात, ते व्यावृत्त करावे लागतात, पण काही दुधातल्या दशमा असे पदार्थ आहेत की ते वीस दिवस, पंधरा दिवस तीर्थयात्रेत पर्यटन करताना चालतात. त्यातली ही मराठवाड्यातली दशमी मी आज नाशिकात घेऊन आलो. आणि वेदघोष झाला, वेदोखिलो धर्ममूलम किंबहुना वेदाः सर्वहितार्थाय आणि श्री ज्ञानोबारायांचं त्यावरती भाष्य असं आहे, नाही श्रुती परुती माऊली या जगा, या जगात श्रुती स्मृती खेरीज आत्मकल्याण करणारी दुसरी उदार प्रेमळ स्वच्छ अंतःकरणाची स्तनपान करणारी दुसरी आई जगाच्या पाठीवर पाहायला मिळत नाही. आचार्यांचा अष्टक जर आपण काढलं देवी अपराध क्षमापण स्तोत्र, तर आचार्य म्हणतात न मंत्रम नो यंत्रम तदपि च न जाने श्रुती कथा न चाह्वानम ध्यानम. मला काही कळत नाही. कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती. पुत्र कदाचित वाईट असेल पण आई व्यापकच असती आणि ते आईचं काम वेद श्रुती स्मृती करत आहेत.
यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यांचा सन्मान हरिभक्तपरायण धर्मगुरू स्वामी अमृताश्रम महाराज यांच्या हस्ते नाशिकचे हरिभक्तपरायण श्री हरिश्चंद्र महाराज पंडित गुरुजी यांना वारकरी जीवन गौरव पुरस्कार, ज्योतिषाचार्य प्रकाश भूदर यांना ज्योतिष जीवन गौरव पुरस्कार, चाळीसगावच्या संस्कृत भाषा तज्ज्ञ शुभदा पुराणिक यांना संस्कृत सेवा जीवन गौरव पुरस्कार, तर संस्कृत भाषेचा अभ्यासक लीना हुन्नरगीकर यांना संस्कृत सेवाव्रती पुरस्कार प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय ब्राह्मण मध्यवर्ती संस्थेचे समीर शेटे यांना समाजसेवा व्रत पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच वेद अध्ययनात प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या प्रतिष्ठानचा विद्यार्थी तुषार सडेकर याचाही यावेळी सन्मान करण्यात आला.
पगडी जरी घातली आणि फेटा जरी काढला, फेटा पगडी नाम दुजा है, लेकिन दोनों का धागा एक है. त्याच्यातले धागे एक आहेत. वेदांच्या दृष्टिकोनातनं आज वारकऱ्यांचा सत्कार व्हावा. मला एकच गोष्ट आठवते, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून या रामेश्वरी चरणी मस्तकची ठेवली. आज हा आनंदाचा क्षण आहे. माझ्या बरोबर समोरच्या बाजूला जवळजवळ पंधरा ते वीस कीर्तनकार आहेत.
महर्षी गौतम गोदावरी वेदविद्या प्रतिष्ठान नाशिक या संस्थेतर्फे हा जो आमचा एक कौतुक केला गेला आहे, माझ्यापेक्षा वयाने ज्येष्ठ श्रेष्ठ असणाऱ्या, विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या या पूजनीय गुरुजनांचा जो काही सन्मान केला गेला, त्या सगळ्यांच्या प्रातिनिधिक रूपामध्ये मी माझं मनोगत या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीने इथे थोडक्यामध्ये मांडते आहे. वेदाचार्य पैठणी गुरुजींना एक प्रेरणा त्यांच्या या गुरूंकडनं मिळालेली आहे. तीच प्रेरणा आम्हाला सगळ्यांना कार्यामध्ये अजून पुढे जाण्यासाठी त्या ठिकाणी निश्चित ती प्राप्त झाली आहे, त्यांचे आशीर्वाद प्राप्त झाले.
मुख्यत्वे यावेळेस आम्ही असं केलं आहे की वारकरी संप्रदायातील जी मंडळी आदिवासी भागामध्ये आपल्या हिंदू धर्माचं संरक्षण करत आहेत असे आम्ही शोधले, ज्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये पंडित गुरुजी उपस्थित आहेत तो सन्मान आम्ही त्यांना देणार आहोत. आणि संस्कृत कार्य करणाऱ्या आपल्या मा-, सर्वांना माहिती आहे, नाशिकमध्ये एच पी टी कॉलेजमध्ये डॉक्टर लीना हुन्नरगीकर यांनी आपलं संपूर्ण जीवन संस्कृतसाठी समर्पित केलं आहे आणि त्यांच्यामुळेच संस्कृत विभाग त्या ठिकाणी टिकून आहेत, त्यांचा देखील सन्मान होणार, होणार आहे. त्याचप्रमाणे चाळीसगावहून सौ शुभदा पुराणिक आले आहे, त्यांनी पण आपलं संपूर्ण जीवन तळागाळातील लोकांना संस्कृत अध्ययन आणि अध्यापनासाठी समर्पित केलं आहे, त्यांचा देखील सन्मान, त्यांना देखील आम्ही कृतज्ञतेचा नमस्कार करणार आहोत.